नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी का महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ आहे बघा ब्याऐंशीवा. या पाठमध्ये आपण आठ एप्रिल तसेच नऊ एप्रिल या दोन दिवसाचे बघा जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनणार आहेत ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, इकॉनॉमिक बिझनेस रँकिंग दोन हजार चोवीस कोणाकडून प्रसिद्ध करण्यात आली? तर पर्याय ड economic intelligence unit, economic intelligence unit याद्वारे बघा ही प्रसिद्ध करण्यात आली इकॉनॉमिक बिझनेस रँकिंग. तर या रँकिंगमध्ये बघा पहिल्या स्थानावर कोणता देश आहे? तर सिंगापूर. सिंगापूर हा बघा पहिल्या स्थानावर आहे. आणि या रँकिंगमध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? तर भारताचा क्रमांक आहे बघा एकावन्नवा, एकावन्नाव्या क्रमांकावर आहे भारत. पहिल्या क्रमांकावर आहे सिंगापूर. कोणी प्रसिद्ध केली? तर इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिटने प्रसिद्ध केली. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, श्रीनिवास पालिया यांची कोणत्या उद्योग समूहाच्या सीईओ पदी नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय क बघा विप्रो उद्योग समूह. विप्रो उद्योग समूह या समूहाच्या बघा सीईओ पदी श्रीनिवास पालिया यांची नियुक्ती करण्यात आली. तिसरा प्रश्न आहे बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, the idea of democracy, the idea of democracy हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर पर्याय ड सॅम पित्रोदा. सॅम पित्रोदा यांनी बघा the idea of democracy हे पुस्तक लिहिले आहे, जे नुकतंच प्रकाशित झाले आहे. पुढचा प्रश्न आहे, पीटर पेलेग्रिनी, पीटर पेलेग्रिनी यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाली आहे? तर पर्याय ब स्लोवाकिया. स्लोवाकिया या देशाच्या राष्ट्रपतीपदी पीटर पेलेग्रिनी यांची बघा निवड झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, मार्च दोन हजार चोवीससाठीचा I C C player of the month award कोणास प्रदान करण्यात आला किंवा मिळाला? तर पर्याय अ बघा कामिंदू मेंदिस, श्रीलंकेचा खेळाडू आहे आणि याला बघा I C C player of the month award हा बघा मिळाला आहे मार्च दोन हजार चोवीससाठीचा. तर फेब्रुवारी दोन हजार चोवीससाठीचा I C C player of the month award कोणास प्रदान करण्यात आला होता? तर यशस्वी जायस्वाल.
सहावा प्रश्न आहे, सुविधा पोर्टल खालीलपैकी कोणी सुरू केले आहे? तर पर्याय ब निवडणूक आयोग. तर निवडणूक आयोगाने बघा सुविधा पोर्टल हे नुकतंच सुरू केले आहे. तर सध्याचे केंद्रीय निवडणूक आयुक्त आपले मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार. राजीव कुमार हे बघा सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. आणि निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झाली होती? तर बघा पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती. सातवा प्रश्न आहे, इंडिया पोर्ट्स ग्लोबल लिमिटेड नियंत्रणाखाली आलेले सिटवे बंदर हे कोणत्या देशाचे आहे? तर पर्याय क Myanmar. India ports global limited नियंत्रणाखाली आलेले सिटवे बंदर हे कोणत्या देशाचे आहे? तर म्यानमार या देशाचे आहे. त्यानंतर बघा इंडिया पोर्ट्स ग्लोबल लिमिटेड नियंत्रणाखाली आलेले बघा सिटवे बंदर हे कितवे आंतरराष्ट्रीय बंदर ठरले आहे? तर तिसरे तिसरे आंतरराष्ट्रीय बंदर हे ठरलेले आहे. सॉरी, तिसरे नाही, दुसरे आहे. दुसरे आंतरराष्ट्रीय बंदर ठरलेले आहे. त्यानंतरचा आठवा प्रश्न आहे, कझाकिस्तान आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन चॅलेंज स्पर्धेत पुरुष गटाचे कोणत्या भारतीय खेळाडूने विजेतेपद पटकावले आहे? तर पर्याय क थारुन मन्नेपल्ली. थारुन मन्नेपल्ली यांनी बघा कझाकिस्तान येथे आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन चॅलेंज स्पर्धेत पुरुष गटाचे बघा विजेतेपद पटकावले आहे. तर महिला गटाचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर अनुपमा उपाध्याय. अनुपमा उपाध्याय यांनी बघा महिला गटाचे विजेतेपद पटकावले आहे. कोणत्या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते? तर कझाकिस्तान या ठिकाणी त्याचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर बघा सुमित नागल, तर सुमित नागल हे बघा ए टी पी मास्टर स्पर्धेच्या मुख्यमधील पहिल्या फेरीत विजय मिळवणारे बघा पहिले टेनिसपटू ठरले आहेत सुमित नागल. नववा प्रश्न आहे, I am P प्रश्न बघा परीक्षेत विचारला जाऊ शकतो. तर कोणत्या शहरात बनवलेल्या सतार आणि तानपुरा वाद्यांना बघा जी I tag प्राप्त झाला आहे? तर पर्याय क बघा मिरज. मिरज या शहरामध्ये बनवलेल्या बघा सतार आणि तानपुरा या वाद्यांना बघा जी I tag प्राप्त झाला आहे. तर मिरज हे शहर बघा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सांगली. सांगली या जिल्ह्यातील मिरज शहर आहे आणि या शहरातील बघा बनवलेल्या सतार आणि तानपुरा या वाद्यांना जी I tag प्राप्त झाला आहे. तर महाराष्ट्रातील पहिला जी I tag कोणत्या उत्पादनाला देण्यात आला होता? तर बघा सोलापुरी चादर. सोलापुरी चादर या उत्पादनाला बघा महाराष्ट्रातील पहिला जी I tag हा देण्यात आला होता.
पुढचा प्रश्न आहे दहावा, देशात मतदार नोंदणीचे सर्वाधिक प्रमाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पर्याय क, पर्याय अ तेलंगणा. तेलंगणा या राज्यामध्ये बघा मतदार नोंदणीचे सर्वाधिक प्रमाण आहे. तर प्रमाण किती टक्के आहे? तर बघा शहाऐंशी पॉईंट सहा, शहाऐंशी पॉईंट सहा एवढे बघा तेलंगणा राज्यातील म मतदार नोंदणीचे प्रमाण आहे. तर सर्वात कमी कोणत्या राज्याचे म नोंदणीचे सर्वात सर्वात कमी नोंदणीचे प्रमाण कोणत्या राज्याचे आहे? तर बघा बिहार. बिहार या राज्याचे सर्वात कमी नोंदणीचे प्रमाण आहे. ते किती आहे? तर एकोणसाठ पॉईंट तीन, एकोणसाठ पॉईंट तीन एवढे बिहार राज्याचे मतदार नोंदणीचे प्रमाण आहे. यामध्ये महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? तर महाराष्ट्र बघा आठव्या क्रमांकावर आहे यामध्ये. आणि महाराष्ट्राचे मतदार नोंदणीचे प्रमाण किती टक्के आहे? तर एकाहत्तर पॉईंट सात टक्के एवढे महाराष्ट्राचे मतदार नोंदणीचे स प्रमाण आहे. सर्वाधिक प्रमाण कोणते? तेलंगणा. सर्वात कमी बिहार किती आहे? एकोणसाठ पॉईंट तीन आणि तेलंगणाचे आहे शहाऐंशी पॉईंट सहा. महाराष्ट्राचा क्रमांक आहे आठवा आणि महाराष्ट्राचे नोंदणी प्रमाण किती आहे? तर एकाहत्तर पॉईंट सात. अकरावा प्रश्न आहे, भारतीय तटरक्षक दलाने तटरक्षक दलाच्या जलीय केंद्राचे उद्घाटन कोठे केले आहे? तर पर्याय अ तमिळनाडू. तमिळनाडू या राज्यामध्ये बघा भारतीय तटरक्षक दलाने तटरक्षक दलाच्या जलीय केंद्राचे उद्घाटन केले आहे. तर तमिळनाडू या राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर एम के स्टॅलिन हे मुख्यमंत्री आहेत. राजधानी आहे बघा चेन्नई. बारावा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसमध्ये सागर सन्मान वरुण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर पर्याय ब धीरेंद्र कुमार सन्याल. तर धीरेंद्र कुमार सन्याल यांना बघा दोन हजार चोवीसमध्ये सागर सन्मान वरुण पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे. तेरावा प्रश्न आहे, अमेरिकेने सर्जन अमेरिकन सर्जन असोसिएशनने मानद फेलोशिपने कोणाला सन्मानित केले आहे? तर पर्याय क डॉक्टर रघुराम पिल्लरी शेट्टी. डॉक्टर रघुराम पिल्लरी शेट्टी यांना अमेरिकन सर्जन असोसिएशनने मानद फेलोशिप म्हणून सन्मानित केले आहे. तर हे बघा रघुराम पिल्लरी शेट्टी हे अमेरिकन सर्जन असोसिएशनची मानद फेलोशिप मिळवणारे बघा कितवे आपल्या दक्षिण आशियातील बघा तिसरे सर्जन ठरले आहेत. दक्षिण आशियातील तिसरे सर्जन ठरले आहेत हे मानद फेलोशिप पदवी म्हणून सन्मानित होणारे.
चौदावा प्रश्न आहे, प्रधानमंत्री मुद्रा योजनेला दोन हजार चोवीसमध्ये किती वर्ष पूर्ण झाली आहेत? तर पर्याय अ नऊ वर्षे. प्रधानमंत्री मुद्रा योजनेला दोन हजार चोवीसमध्ये किती वर्ष पूर्ण झाले? तर नऊ वर्ष पूर्ण झाले आहेत. या प्रधानमंत्री मुद्रा योजनेला सुरुवात केव्हा झाली होती? तर बघा आठ एप्रिल आठ एप्रिल दोन हजार पंधरा साली बघा याला सुरुवात झाली होती. पंधरावा प्रश्न आहे, I P एलमध्ये सात हजार पाचशे किंवा साडेसात हजार धावा करणारा बघा पहिला फलंदाज कोण ठरला आहे? तर पर्याय ब विराट कोहली. विराट कोहली हा बघा I P एलमध्ये सात हजार पाचशे किंवा साडेसात हजार धावा करणारा बघा पहिला फलंदाज ठरला आहे. विराट कोहली I P एलमध्ये कोणत्या संघाकडून खेळतो? तर बघा R C B R C B या संघाकडून खेळतो. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर आतापर्यंत कोणत्या टीमने बघा विजेतेपद पटकावले नाही I I P एलचे? तर त्यामध्ये I C B R C B R C B हा संघ देखील त्यामध्ये येतो. तसेच बघा दिल्ली आणि लखनौ सुपर जायंट्स या तीन आणि पंजाब या चार संघांनी बघा I P एलमध्ये विजेतेपद पटकावले नाही. तर कोणी कोणी पटकावले आहे? तर मुंबई मुंबईने बघा पाच आणि चेन्नईने पाच, तसेच के के आरने दोन, सनरायझर्स हैदराबादने एक, गुजरात टायटन्सने एक. यामध्ये कोणी पटकावला नाही तर R C B, Delhi, Punjab आणि लखनौ सुपर जायंट्स. पुढचा प्रश्न आहे, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने जाहीर केलेल्या Young Global Leaders Community Class of दोन हजार चोवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या भारतीयाचा समावेश नाही? तर पर्याय ड तेजस्वी यादव. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने जाहीर केलेल्या Young Global Leaders Community Class of दोन हजार चोवीसमध्ये तेजस्वी यादव या भारतीयाचा समावेश नाही. तर समावेश कोणाचा आहे? भूमी पेडणेकर, अद्वैत यादव आणि प्रिया अग्रवाल या तिघांचा समावेश बघा यामध्ये आहे. सतरावा प्रश्न आहे, I P एलमध्ये सर्वाधिक शतक मारणारा फलंदाज कोण बनला आहे? तर पर्याय क विराट कोहली. विराट कोहली हा बघा I P एलमध्ये सर्वाधिक शतक मारणारा फलंदाज बनला आहे. किती फ शतक मारले आहेत? तर बघा आठ आठ शतक मारले आहेत विराट कोहली यांनी. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा फलंदाज कोण आहे? तर बघा जॉस बटलर. जॉस बटलर हा बघा दुसऱ्या क्रमांकाचा फलंदाज आहे I P एलमध्ये शतक मारणाऱ्यामध्ये. तर जॉस बटलरने किती शतक मारले आहेत? तर बघा सहा शतके मारले आहेत. तिसऱ्या क्रमांकाचा आहे बघा क्रिस गेल. क्रिस गेल हा तिसऱ्या क्रमांकाचा आहे. त्यानंतर येतो के एल राहुल.
अठरावा प्रश्न आहे, जगातील सर्वात वयोवृद्ध व्यक्ती म्हणून कोणास घोषित करण्यात आले आहे? तर पर्याय क जॉन टिनिसवूड. जॉन टिनिसवूड यांना बघा जगातील सर्वात वयोवृद्ध व्यक्ती म्हणून घोषित करण्यात आले आहे. कोणत्या देशाचे आहेत? तर इंग्लंड. इंग्लंड या देशाचे आहेत जॉन टिनिसवूड आणि यांना जगातील सर्वात वयोवृद्ध व्यक्ती म्हणून घोषित करण्यात आले आहे. अगोदर कोण होते? तर Juan Vincent Perez. Juan Vincent Perez हे बघा अगोदर वयोवृद्ध व्यक्ती होते, ज्यांचे बघा नुकतंच निधन झाले. ते कोणत्या देशाचे होते? तर व्हेनेझुएला. व्हेनेझुएला या देशाचे ते होते आणि त्यांचे निधन झाले. त्यानंतर आता जॉन टिनिसवूड यांची जगातील सर्वात वयोवृद्ध व्यक्ती म्हणून निवड करण्यात आली आहे. ते आहेत बघा इंग्लंड या देशाचे. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसमध्ये जर्मन स्वतंत्रता पुरस्कार कोणास प्रदान करण्यात येणार आहे? तर पर्याय ब युलिया नवलनाया. युलिया नवलनाया यांना दोन हजार चोवीसमध्ये जर्मन स्वतंत्रता पुरस्कार हा प्रदान करण्यात येणार आहे. त्यानंतरचा विसावा प्रश्न आहे, एफ वन जपानी ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस कोणी जिंकली आहे? तर पर्याय ड मॅक्स वर्स्टेपेन. मॅक्स वर्स्टेपेन यांनी बघा एफ वन जपानी ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस ही बघा जिंकलेली आहे. त्यानंतर मार्को बेजेची, तर मार्को बेजेची यांनी बघा Indian Grand Prix Indian Grand Prix दोन हजार तेवीस ही बघा जिंकलेली आहे मार्को बेजेची. आणि सिंगापूर ग्रँड प्रिक्स दोन हजार तेवीस कोणी जिंकले आहे? तर कार्लोस सेंज यांनी जिंकलेले आहे. एकविसावा प्रश्न आहे, योग महोत्सवाचे आयोजन महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? तर पर्याय क महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी बघा योग महोत्सवाचे आयोजन हे करण्यात आले आहे. आंतरराष्ट्रीय योग दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर एकवीस जून. एकवीस जूनला बघा आंतरराष्ट्रीय योग दिवस हा साजरा करण्यात येतो. बावीसावा प्रश्न आहे, कॉमनवेल्थ गेम्स दोन हजार चोवीस दोन हजार सव्वीसचे आयोजन यजमानपद खालीलपैकी कोणत्या देशाने नाकारले आहे? तर पर्याय अ सिंगापूर. सिंगापूर या देशाने बघा कॉमनवेल्थ गेम्स दोन हजार सव्वीसचे यजमानपद हे नाकारलेले आहे. तेविसावा प्रश्न आहे, विशेष संरक्षण गटाचे महानिरीक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय ड लव कुमार. लव कुमार यांची विशेष संरक्षण गटाचे महानिरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
चोवीसावा प्रश्न आहे, यू एन ओद्वारे जैवविविधता संमेलनाच्या सचिवालयाच्या कार्यकारी सचिवपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय ड ॲस्ट्रिड शोमेकर. ॲस्ट्रिड शोमेकर यांची यू एन ओद्वारे जैवविविधता संमेलनाच्या सचिवालयाच्या कार्यकारी सचिवपदी निवड करण्यात आली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चोवीस जे काही चालू घडामोडीचे प्रश्न आहेत बघा, ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. याची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर मी टेलिग्रामची लि-, लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.